पोलिसांनी पकडला सतीश लालाचा गुटखा. अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या पथकाने काही दिवसांपूर्वी बदनापूर तालुक्यात गुटखा माफिया सतीश लाला विरोधात मोठी कारवाई करत 23 लाखांचा गुटखा जप्त केला होता. त्या पाठोपाठ तालुका जालना पोलिसांनी रविवारी सायंकाळी पाठलाग करत सतीश लाला जयस्वाल यांचे गुटख्याचे वाहन ताब्यात घेत 9 लाख रुपयांचा गुटखा जप्त करून गुन्हा दाखल केलाय. जालना जिल्ह्यातील गुटखा माफिया सतीश जयस्वाल उर्फ लाला याला तालुका जालना पोलिसांनी दणका देत त्याचा 9,56,000 रुपयांचा गुटखा आणि 5 लाखाची पिकअप वाहन जप्त केले. हा गुटखा सतीश जयस्वालचा असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम अंतरप यांनी दिली. रविवारी सायंकाळी हा गुटखा जात असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम अंतरप, पोलीस उपनिरीक्षक संतोष नागरगोजे, पोलीस कर्मचारी बळीराम तडपे, श्रीगुडे यांनी कन्हैयानगर येथून पाठलाग करत बोरखेडी येथे हे वाहन जप्त केले. यावेळी वाहन चालक मात्र तेथून पसार झाला. पोलिसांनी या कारवाईत 9,56,220 रुपयांचा गुटखा आणि 5 लाख रुपये किमतीचे पिकअप असा 14,56,225 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणात गुटखा माफिया सतीश जयस्वाल उर्फ लाला विरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यात BNS 123, 274, 275, 223 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
हो, एक काल एक कारवाई केली आम्ही. दिनांक 24, कालची दिनांक 24/8/2025 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की देऊळगाव राजा इथून एक महिंद्रा पिकअप पांढऱ्या रंगाचं वाहन येणार आहे. तिथं जाऊन आपल्या रेड करणे, असं गुटखा येणार आहे. मग अन्य पोलीस यांनी दिलेल्या बातमीनुसार आम्ही आमचे अधिकारी व कर्मचारी असे आम्ही वाघूळ हद्दीत एक माऊली हॉटेल आहे, तिथं जाऊन रोडवर आम्ही थांबलो. देऊळगाव राजावरून आम्हाला एक पांढऱ्या रंगाचा महिंद्रा पिकअप येताना दिसला. त्याला आम्ही थांबण्याचा इशारा केला, परंतु तो काही थांबला नाही. मग आम्ही वाघूळ मार्गे त्याच्या मागं कन्हैयानगर, त्याच्या दत्ताश्रम मार्गे पुढं आम्ही बोरखेडीपर्यंत त्याचा पिच्छा केला. मग पुढं बोरखेडी येऊन तो थांबला आणि तो चालक होता तो पळून गेला तो वाहन तिथं लावून. मग आम्ही सदरचे वाहन पोलीस स्टेशनला आणून लावले. दोन पंचासमक्ष सदर वाहनाचा पंचनामा केला. त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास 9,56,250चा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ, जो त्याच्यामध्ये प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला व प्रीमियम RN 1 जाफरानी जर्दा असा एकूण 9,56,250 रुपयाचा गुटखा मिळून आलेला आहे. तसेच ते वाहन जे आहे ते पण आम्ही लावले. असा एकूण आपल्याला 14,56,250 रुपयाचा मुद्देमाल आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केला आहे. आणि जो याच्यात जो फरार जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला काल गुन्हा दाखल केलेला आहे.
सदरची कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेब तसेच आमचे पोलीस निरीक्षक साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. सध्या पुढील तपास चालू आहे.